Shri Swami Samarth सर्वांना. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि मनाला शांत करणारा संदेश ऐकणार आहोत. स्वामीवर विश्वास ठेवा, योग्य वेळ आली की सर्व भेटेल. विश्वासाची शक्ती. आपल्या जीवनात कधी कधी काही गोष्टी उशिरा मिळतात, कधी अपेक्षेप्रमाणे होत नाहीत आणि आपण मनातून थकलो जातो. पण अशा वेळी एकच गोष्ट आठवा, स्वामी समर्थ कधीच कोणाला रिकाम्या हाताने परत पाठवत नाहीत. त्यांची वेळ वेगळी असते, त्यांची योजना वेगळी असते आणि ती योजना नेहमीच आपल्यासाठी सर्वोत्तम असते. योग्य वेळ म्हणजे काय? योग्य वेळ म्हणजे फक्त घड्याळावरचे वेळ नाही, ती म्हणजे आपली तयारी. स्वामी आपल्याला तेव्हाच देतात जेव्हा आपण ते स्वीकारण्यास पात्र होतो, सक्षम होतो. आपण मेहनत करत राहायची आणि मनात स्वामीवर पूर्ण श्रद्धा ठेवायची. उरलेले काम स्वामी समर्थ स्वतः पाहतात. स्वामींचा संदेश. स्वामी म्हणतात, अगदी संकट आले तरी घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझं जे असेल ते तुला योग्य वेळीच मिळेल. हीच तर खरी शक्ती आहे स्वामी विश्वासाची. विश्वास जेथे आहे तेथे चमत्कार आपोआप घडतात. छोटा संदेश हा तुमच्यासाठी आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. धावपळ, चिंता, भीती याने काहीही मिळत नाही, पण शांत मन, श्रद्धा आणि स्वामींचा आधार याने सर्व मिळते. स्वामींवर विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की तुमचे स्वप्न, तुमची इच्छा, तुमचा मार्ग सगळे स्पष्ट होईल. आणि जर हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. सर्वांना श्री स्वामी
समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.